नारे जाऊ नका ग बाजारी, गवळच्या नारे जाऊ नका ग बाजारी. रस्ता बंद केला फिरोनी माघारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी. मिळून पोरे जाऊ बाजारी, मिळून पोरे जाऊ बाजारी, एकदा बारा माठामध्ये. पाय नाही अडवायला मथुरेच्या त्या घाटामध्ये, पाय नाही अडवायला मथुरेच्या त्या घाटामध्ये.
मिळून पोरे जाऊ बाजारी, मिळून पोरे जाऊ बाजारी,
मिळून पोरे जाऊ बाजारी, मिळून पोरे जाऊ बाजारी, एकदा बारा माठामध्ये.
लय अवघड बारी आघात, लय अवघड बारी आघात, बाई सांभाळा ग माट. लय अवघड बारी आघात, लय अवघड बारी आघात, बाई सांभाळा ग माट. झटपट बाई पाऊल उचला, झटपट बाई पाऊल उचला, येईल कान्हा वाटेमध्ये.
मिळून पोरे जाऊ बाजारी, मिळून पोरे जाऊ बाजारी, लय दादा भरा घाटामध्ये.
अरे बोबड्या,
अरे
अरे काय काय करतोस काय?
काय तुला आम्ही सांगितलं काय?
हा नाचतो हा
हा
सांगितलं काय?
दौला घालवायला.
मग तू केलास काय?
मग तू काय केलं?
हा
अरे पण त्या दौलाने हायत कुठं?
हा बघ.
दौलाने हायत कुठं?
अरे बोबड्या, तो दाखवतोय काय?
हा दाखव रे लवकर, दाखव दाखव.
हे बोबड्या, त्या तिकडे बघ.
हा कुठं? ह्या या इथलं आले.
अरे बोबड्या, तिकडे कुठं दाखवत जातो?
अरे हा ह्याला कुठं दाखवला?
हा
ह्याला दाखवला कुठं?
अरे तुला तिकडे दाखवणार?
हा मग कुठं?
अरे बोबड्या, त्या तिकडे बघ.
हा हा अरे जरा मी लावून बघतो.
अरे जरा विचारला करतो कशाला?
हा
अरे त्या आपल्या गोकुळच्या गवळणी घेऊन जाते दोन्ही चालल्या मथुरेच्या बाजारला.
अरे होय रे,
हा?
हा
दोन दोन मात दुधान बनवून वाहतात.
अरे त्यांना मागे फिरवा असा कृष्णदेवांचा हुकूम आहे.
हा कुठलं देवाचं तुम्हाला मग थांब, पहिली तिथली दुधाला लावतो आणि थांबली दुधाला चालतो.
हा
ए बोबड्या, अरे सरळ बोल, जमली करतात मग ते काय करतात रे? म्हणतात म्हणून मार खाऊ नको.
बिस्कुट सोन्याचा बिस्कुट बोलताय पार
हा?
हा
आणि दुधात पाणी.
अरे बोबड्या, त्यांच्या दुधात पाणी असो अगर काही असो, रस्ता बंद झालाच पाहिजे.
हा हा अरे त्यांच्या दुधात पाणी असो अगर काही असो, रस्ता बंद झालाच पाहिजे.
अरे बोबड्या, अरे तो तुला सांगतो.
हा हा आता होय, मी मस्त मनात
अरे
तुला तुला मग हा
म्हणा. अरे रस्ता बंद ना, अरे झाला म्हणून थांबत.
हा?
रस्ता बंद ना, अरे झाला म्हणून थांबत.
हा? झाला म्हणून थांबतो.
हा हा अरे जातो ना, मी काय घाबरत नाही यार, मला का भीतो काय हरकत नाही.
अरे जा जा लवकर. मग जा जा
जा जा जा.
जा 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 जा.
लवकर.
आणि हे पण कसा जा
हा हे बोबड्या, अगदी पद्धतशीर धावत जा.
येता यावर.
बघ जमलं तर
हा बघतो बघतो, जा माझे लाठी हा जातो.
तुला जमल तसं जा.
जा जा.
अरे माझी ताती, माझी ताती दे, ताती दे. अरे हे ह्याला ताण रे, पाण्यान पाण्यान बोलतो पाऊस
हा अरे तुलाच पाणी पाजायची वेळ आली होती.
अरे मुगा, तुझ्या हातपाय वाकडे झाले होते.
मला पाणी पाजायची वेळ. आता कसं वाचलं झाले.
आम्ही किती घाबरलो माहित आहे?
अरे किती धाबाला.
हे बोबड्या, तुला सांगितलं काय आणि तू केलंस काय?
हा लत्ता बंद करायला. अरे मी काय करणार, माझी त्याला गगल नाही धोंडा.
का
अरे फुलं आला जाऊन झोपलो.
ए ए बोबड्या, अरे इथं दगड मुंगे काय करायचं?
लत्ता बंद करायला गगल मग होतो.
अरे तू काय गुराचा रस्ता बंद करायचा?
हा अरे आमटीतलं माणसांचा लत्ता तसाच बंद करता तसा.
अरे सुदामा, तू सांग समजावून.
अरे बोबड्या, रस्ता तसा बंद नाही करायचा, रस्ता डोक्यानं बंद करायचा.
अरे मग तसा चालायचा. अरे हा याला किती,
काय?
का रे?
अरे डोकं घातला होता.
अरे अरे बोबड्या, तसं डोकं काय घालायचं?
अरे तिला विचार तिला. हा काय चालायचं?
अरे बोबड्या, थोडं डोकं चालवायचं
हा हा बघ काय म्हणतो तो.
काय सांगितलं?
आता म्हणतो डोक्यान चालायचं.
अरे मी माझ्या पायान चालतो. अरे बोबड्या, डोक्यान चालायला तुला सांगितलं नाही, तू तुझ्या पायानच चाल.
हा मग मी माझ्या पायानं चालणार.
डोकं चालवायचं म्हणजे थोडा विचार करायचा.
डोकं चालवायचं म्हणजे थोडा विचार चालायचा.
हा
आणि त्याला जाऊन विचारायचं, गवळण्यावर आला तुम्ही आणि जायच्या कुणीकडे?
अरे पण काय विचारायचा? गवळण आपण आला तुम्ही आणि जायचा तुम्हीतलं.
शब्बास.
अरे याला भूतका दे आनंदा भात
अरे एवढं सांगून बस.
मध्ये फुले फुले.
हा
अरे तुझा भात पण लावू दे, माझा भात पण लावू दे. मी माझ्या भात्यात विचारतो.
तुझ्या भाषेत.
अरे म्हणजे त्या माझ्या भात्यात.
अरे अरे मुगा, जा जा लवकर, जा
हा अरे जातोय ना,
जा जा
लवकर, जा जा.
अरे जातोय ना, अरे जातोय ना.
अरे जा जा.
अरे किती वाटतात, किती वाटतात.
हा हा हा, जा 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 हा जा जा.
हा जातोय ना, जातोय ना. ए गोपीनो, मातावरती धासना दादा मी मित्र लावणार हाय.
अरे वा,
काय वाचव बघा
कृष्ण देवाचा होतो माय.
मावशी बघा याला कसं आहे. अरे मावशी, कुणाची नाही? हो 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 आजीबाई, हो.
काय माहिती डोळा इंग्लिश आहे ते.
खरं काय
हा
या
काय म्हणते
म्हशीला समजेल असेल बोला. अरे म्हशीच्या हो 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 आजीबाई हो, मी स्वतः सांगतो.
सांग लवकर.
आम्ही गोकुळचे मुलं काही म्हशी राखतो.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
दैदू तुम्ही त्या दुष्ट राक्षसाला नेऊन देता, त्या अन्नावर राक्षस माजले आणि त्यांचे दुष्ट साथीदार मास्तर. म्हणून म्हणतो यापुढे मथुरा दैदू तुम्ही म्हणजे तुमचं बोलणार
आमच्या लक्षातच येत नाही. तू दैवाती दोस्त, मा थलमेती दोस्त आणि हाताती दोस्त.
आ
सांगतोस काय?
काय काय
काय काय काय झालं काय?
नाही ले बाबा, नाही ले.
काय काय झालं काय?
हा अरे अरे कायदामध्ये काय ले, कायदामध्ये काय नाही नाही.
हा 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 काय? तुला माहिती नाही? हा? अरे बोबड्या, कायदा म्हणजे आपली ओळख.
हा कायदा म्हणजे आपली ओळख. अरे म्हणजे मंदात पासून मावतीन मला ओळखता नाही. अरे मंदात पासून मावतीन मला ओळखता नाही. हे सगळं घालवलं तुम्ही. मंदात पासून मावतीन मला ओळखता नाही. अरे हे मावतीन तू धावता थांब. अरे तुम्ही मला ओळखते नाही काय?
ए काय बोलतो काय हा?
अरे मावते तुम्ही मला ओळखते नाही काय?
अरे नाही मेल्या.
नाही मेले. अरे मी तो,
अरे पण कोण?
अरे मी तो तिथनं येवाचा
अरे पण कोण? ए एवढं सांगायला एवढं बोंबलायला लागतं.
ती मेल्या बोलली. हे तर टेमानं झाला.
अरे बोबड्या, अरे तिला आहे सांग.
हा हा आहे सांगायचा आपल्यात मग विचार आहे.
हा
या कामात मी डबल तुझ्या मावते.
ए त्याला तुला सांग ना.
हे मावते, हे मावते, हे मावते.
ए बोबड्या, काय झालंय काय तुला?
अरे
काय झालंय म्हणजे काय?
काय सांगतोस काय?
अरे सांगतोय काय म्हणजे मी जातो बघ, तसं सांगतो बघ. अरे मावते हा
अरे ए बोबड्या, कायदा आहे माणूस सांग.
बघ हा कायदा हे पुढचा खांदायचो तुम्ही.
हा अरे ऐकून कोणी घ्यायचं?
अरे काय तू तुम्ही द्यायचं? अरे म्हणून मी तुम्हाला तुझं नेत नाही.
बरं बरं, मग तू कुठं नेऊ नको आम्हाला, पण तू परत सांग.
हा परत सांगायचं येऊन देतो.
हा
अरे सांगायचं आहे काय?
कायदा हाय.
कायदा आहे. हे मावते, हे ठेवतात मावते, मी घाबरतोय ना. हे मावते हा अगं कायदा कायदा फुलं येऊ नको.
मग मग सांग ना लवकर.
हा थांबतो ना तेव्हा सांगतो बघ.
काय
ऐक म्हणू ऐक.
हॅलो, हे पहा, आमच्या बोबड्यासाठी बक्षीस आला आहे. रुद्रा व लीना चंद्रकांत गुरव, रुद्रा व लीना चंद्रकांत गुरव, मार्लेश्वर मारल, राहणार मार्लेश्वर मारल यांच्याकडून आमच्या बोबड्याच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. समृद्धी गुरव व प्रेम गुरव, समृद्धी गुरव व प्रेम गुरव यांच्याकडूनही 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक, आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्रीयुत काशीनाथ मुलू गुरव, श्रीयुत काशीनाथ मुलू गुरव, राहणार मुंबई, गाव उजगाव, राहणार मुंबई यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी 1101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी श्री सांबा वाघजाई देवी नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द गुरवाडीतर्फे त्यांचे मनस्वी आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, हे पहा, आमच्या मावशीसाठी बक्षीस आलं आहे. खास मावशीसाठी दिव्या दिनेश गुरव, दिव्या दिनेश गुरव यांच्याकडून या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. दिनेश गुरव,
हे मावशी माझं नाव देते, मावशी माझं नाव देते.
नाव घ्या नाव म्हणून केला मला आग्रह, पण मी नाही लाजणार. नाव घ्या नाव म्हणून केला मला आग्रह, पण मी नाही लाजणार.
दिनेश,
नाव घेते मी मिरवणार आणि सगळ्यांची मिरवणार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच ऋषिता प्रदीप गुरव, ऋषिता प्रदीप गुरव यांच्याकडूनही या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. प्रदीप गुरव.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तो प्रदीपरावांनी आवरायचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तरी आमच्या मंडळातर्फे या सर्व बक्षीसदात्यांचे मनस्वी आभार. धन्यवाद.
अग गवळच्या नारी जाऊ नका ग बाजारी, अग गवळच्या नारी जाऊ नका.
ग बाजारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी. बिना सांगते तुम्हाला करू नका रे बळजोरी, बिना सांगते तुम्हाला करू नका रे बळजोरी. पेंद्या जाणार आम्ही मथुरेच्या बाजारी, पेंद्या जाणार आम्ही मथुरेच्या बाजारी. अगं गवळच्या नारी जाऊ नका ग बाजारी, अगं गवळच्या नारी जाऊ नका ग बाजारी. रस्ता बंद केला फिरोनी माघारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी. गोकुळचा कान्हा तो कृष्ण मुरारी, गोवर्धन गिरिधारी. गोकुळचा कान्हा तो कृष्ण मुरारी, गोवर्धन गिरधारी. किनारी तो दुष्टन मारी, नंदाचा नंद मुरारी. जगत किनारी तो दुष्टन मारी, नंदाचा नंद मुरारी. अरे सोडा ना वाट आम्हा जाऊ दे बाजारी, आम्ही गरीब घरच्या गवळाच्या नारी. दही दूध घेऊन जाऊ नका त्या मथुरा बाजारी, दही दूध घेऊन जाऊ नका त्या मथुरा बाजारी. रस्ता बंद केला फिरोनी माघारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी. बिना सांगते तुम्हाला करू नका रे बळजोरी, बिना सांगते तुम्हाला करू नका रे बळजोरी. रस्ता बंद केला फिरोनी माघारी, रस्ता बंद केला फिरोनी माघारी.
तुम्ही दावा बागाली
ए
तुम्ही दावा बागाली.
अरे अरे आम्ही सांगतोय काय?
हा काय रे, काय सांगितलं होतात, काय सांगितलं होतं काय?
हा, अरे आम्ही सांगतोय जाऊ नका बाजारी, आणि तू काय सांगतोय?
आता होय दावा बादाली माझ्या लक्षातच आला ना.
हा, ए अरे कायदा सांगून झाला, आता तिला सांग आमच्या कायद्याप्रमाणे तिला इथं बसलाच पाहिजे.
हा झाला, काय सांगायचं आहे? हा अरे एवढंच ना, एवढंच ना, अरे एवढंच ना, अरे मावतीला सांगायचं आहे.
एवढं? अरे एवढं? अरे तुला सांगता
मला वाटतं एवढं तिथं सांगायचं आहे. हे मावते थांबतात थांबतात थांबतात.
घाबरतोय घाबरतो.
अरे थांबते तू काय थांबते ती पादल तू. होय. हे मावते, हे मावते, आमच्या ताज्या प्रमाणे तुला इथं बसायला हवं.
अगं पोरी, या मेल्यांच्या कायद्याने बसता, आपण सर्व जमलो म्हणून बसूया.
हा हा तुम्ही तत्या पण बसा, तुम्ही तत्या पण बसा, बसा.
हा,
काय झालं?
कायद्यानं.
कायद्यानच, कायद्यानच. ए मावते कायद्यानच.
हा,
ए जवळीनो काय देणार. ए जवळीनो, ओय जवळीनो काय अरे म्हणाले तू काय घेणार?
अरे अरे उद्या तू काय घेणार?
ह्या दैदूत देणार ते मी थाणार.
तुला खरी तेवढा पुरला नाही.
अजून हवं एवढं तर एवढं तर काय होतंय?
हा, चला आता कृष्णदेवाला सांगूया, तुम्ही सांगितलेली कामगिरी आम्ही पूर्ण केली.
हा मला तसं सांगतो, चला तर
चला तर तुम्ही चला तर.
ए मावते.